हे बघा, गवारच्या शेंगाची भाजी आहे, सुकी आहे आणि खूप टेस्टी आहे. हे नक्की ट्राय करा तुम्ही आणि डब्यासाठी स्पेशल पण आहे, नक्की ट्राय करा तुम्ही. Sandhya' Marathi Recipeमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला गवारच्या शेंगाची भाजी कशी दाखवणार आहे ते बघा. सुकी आहे पण. हे बघा, मी छान तुकडे करून मस्त स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आलं आणि लसूण घेतलेला आहे, थोडीशी कोथिंबीर घेतलेला आहे. आता याच्यानंतर आपल्याला कढईमध्ये कढई ठेवलेली आहे गॅसवर, तेल नाही घातलं, शेंगा टाकायच्यात आपल्याला आणि मस्त हलवून घ्यायचे अगोदर. आता हे पाणी सगळं व्यवस्थित कोरडं झाल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये तेल टाकायचं आहे. आता बघा, आता आपल्याला याच्यामध्ये तेल टाकायचं आहे. मस्त आपल्या शेंगा छान तेलामध्ये फ्राय करायचं आहे व्यवस्थित कमी गॅसवर. हे बघा, आता मस्त आपल्याला कमी गॅसवर झाकण ठेवून छान परतून घ्यायचं याच्यावर आणि छान शिजू द्यायचं तेलामध्येच. हे बघा, आता मस्त आपले बघू शकता किती छान शिजलेले आहेत. सगळं फ्राय करून घ्यायचं आपल्या तेलामध्ये शेंगा आणि खूप छान होतात बरं काही भाजी, डब्यासाठी पण स्पेशल आणि खायला पण खूप छान होतात. आता मी आलं आणि लसणाची पेस्ट केलेली आहे, हे टाकणार आहे आलं आणि लसणाची पेस्ट. मस्त खलबत्त्यामध्ये थोडं मी जाड जाडच वाटलेलं आहे, जाडसरपणाने खूप टेस्ट छान लागते, त्याच्यामुळं थोडं जाडसरच वाटा, त्याची चव खूप छान लागते. हे बघा, मस्त हलवून घ्यायचे आपल्याला. हे बघा, खूप खमंग वास सुटलेला आहे. मस्त आपल्याला असं छान. हे बघा, लेकरांना सुकी भाजी जरी द्यायची असेल तर फक्त तुम्ही आलं न घालता लसण जरी टाकून असं जरी केलं तरी खूप छान लेकरं खातात, जे तिखट नाही खात लहान. तर मस्त आपल्याला छान हलवून घ्यायचं. आता याच्यामध्ये आपल्याला लाल तिखट घालायचं आहे. आता तिखट तुमच्यानुसार घाला, मी अर्धा चमचाच घालणार आहे, जास्त नाही. आणि हळद, थोडीशी हळद आणि मस्त आता मीठ घालायचे आपल्याला छान. खूप छान भाजी होते, नक्की ट्राय करून बघा तुम्ही. तर मीठ चवीपुरतं आणि कोथिंबीर घालून घ्यायची. मस्त एकजीव करायची आहे. आणि आता गॅस बंद करायचा आहे आपल्याला. 5 मिनटं असं झाकण ठेवायचं आहे. कोथिंबीरचा सेंट त्याच्यामध्ये मस्त उतरला जातो, त्याच्यामुळं हे बघा आता मस्त आपल्याला बघा किती छान झालेली ही भाजी. हे नक्की ट्राय करा तुम्ही. डब्यासाठी स्पेशल पण आहे, खायला सुद्धा खूप खूप छान लागते. हे बघा, आणि तेलामध्येच फ्राय करा, मात्र पाणी बिलकुल ॲड नका करू. त्या भाजीची चव खूप छान लागते आणि खायला खरंच छान लागते. आवडले तर कमेंट करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईबर नक्की करा.